नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे ग्लोबल ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. C T E टीच्या परीक्षेसाठी ग्लोबल ऑनलाईन तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक कंप्लीट कोर्स, ज्यात पेपर वन आणि पेपर टू दोन्ही असणार आहे. आणि या सिरीजमध्ये आपण शिकणार आहोत संपूर्ण मराठी व्याकरण. आणि आज आपण बघणार आहोत काळ व काळाचे प्रकार व त्यावरचे एम सी क्यू प्रश्न. याआधी झालेले वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ काळाचे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघू शकता. पेपर वन किंवा पेपर टूची बॅच घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता. आम्ही या कोर्समध्ये तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत पूर्ण अभ्यासक्रमाचे व्हिडिओ लेक्चर्स जे रेकॉर्डेड आणि लाईव्ह असतील, पूर्ण अभ्यासक्रमाचे नोट्स जे पी डी एफ स्वरूपात तुम तुमच्यासोबत असेल, पन्नास प्लस अधिक मॉक टेस्ट आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत, पूर्ण अभ्यासक्रमाचे एम सी क्यू नोट्स सोबतच पी वाय क्यू आणि आय आम्ही सेट केलेले क्वेश्चन पेपर्स असतील. आणि याच कंप्लीट कोर्सची फीज आहे फक्त तीन हजार रुपये. जर तुम्हाला पेपर वन किंवा पेपर टू असं वेगवेगळं घ्यायचं असेल तर प्रत्येकी दोन हजार रुपयेला ते मिळतील. बॅच घेण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. आता आपण बघूया भाषा एक आणि भाषा दोन यांचा अभ्यासक्रम. तीस गुणांसाठी तीस प्रश्न असतात हे आपल्याला माहितीच आहे. त्यात दोन उतारे असतात, एका उतार्यावर पंधरा प्रश्न आणि दुसऱ्या उतार्यावर पंधरा प्रश्न. दुसऱ्या उतारात गद्य, एखादी गद्य असते, एखादा नाटक असते किंवा एखादी कविता असू शकते, ज्यामध्ये आकलन, अनुमान, व्याकरण आणि शाब्दिक क्षमता यावर प्रश्न असतात. गद्य उतारा साहित्यिक असू शकतो, वैज्ञानिक असू शकतो, कथात्मक असू शकतो किंवा चर्चात्मक सुद्धा असू शकतो. जास्तीत जास्त व्याकरणावर भर दिले जाते, त्यामुळे व्याकरण शिकणे महत्त्वाचे ठरते. आता आपण बघूया वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ यावरील मिक्स प्रश्न. त्याआधी बघून घेऊया तक्ता. साधा वर्तमान काळात काय असतं तर मी निबंध लिहितो. त्यात अपूर्ण वर्तमान काळात असतं की मी निबंध लिहित आहे. अपूर्ण म्हटलं तर एक जी क्रिया दर्शवली जाते वाक्यातून ती अपूर्ण आहे, म्हणजे सुरू आहे असं दर्शवल्या जाते. आणि पूर्ण वर्तमान काळात ती क्रिया पूर्ण होते, जसं की मी निबंध लिहिला आहे, निबंध लिहिण्याची प्रक्रिया ही ऑलरेडी पूर्ण झालेली आहे आणि अपूर्णमध्ये ती लिहत आहे. आणि रीती वर्तमान काळा रीती रीती वर्तमान काळात मी रीतीची तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती की त्यात नियमित, दररोज, रोज असे शब्द येतात किंवा एखाद्या वाक्यातून सतत जर का ती क्रिया घडत राहिली तर ते रीती वर्त रीतीमध्ये मोडल्या जाते. जसं की मी निबंध लिहित असतो, निबंध लिहिण्याची प्रोसेस आहे, क्रिया जी आहे ही नेहमी सतत घडत आहे, त्यामुळे ते रीती असते. आणि वर्तमान काळात आहे की नाही त्यासाठी आपल्याला ते वाक्य वाचल्यावर समजून येते की ते वर्तमान काळात आहे, भूतकाळ काळात आहे की भविष्य काळात आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण बघून घेऊया भूतकाळाचं. साधा भूतकाळ, मी निबंध लिहिला, हे साधा भूतकाळ आहे. त्यानंतर अपूर्ण भूतकाळ, मी निबंध लिहित होतो, निबंध लिहिण्याची क्रिया ही पूर्ण झालेली नाही आहे म्हणून तो अपूर्ण भूतकाळ आहे. पूर्ण भूतकाळ, मी निबंध लिहिला होता, निबंध काय झाला, लिहून झालेला आहे, पूर्ण झाली क्रिया, त्यामुळे ते पूर्ण भूतकाळात. आणि रीती भूतकाळात मी निबंध लिहित असे.
तर निबंध लिहिण्याची क्रिया ही सतत होत आहे, त्यामुळे ते रीती भूतकाळात मी निबंध लिहित असे असं येईल. त्यानंतर भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ आहे का आहे तर मी निबंध लिहीन. अपूर्ण भविष्यकाळ मी निबंध लिहित असेन. निबंध लिहिण्याची क्रिया ही पूर्ण अपूर्ण आहे म्हणजे सुरूच आहे. आणि पूर्ण भविष्यकाळात मी निबंध लिहिला असेल, उद्या या वेळेपर्यंत मी निबंध लिहिला असेल, तर निबंध लिहिला लिहून झालेला असेल, त्यामुळे ते पूर्ण भविष्यकाळात येतं. आणि रीती भविष्यकाळात मी निबंध लिहित जाईन, मी भविष्यकाळात सुद्धा निबंध लिहित जाईन. जाईनवरून आपण काय ओळखतो की ते भविष्यकाळात आहे. लिहीनवरून काय ओळखतो ते आपण भविष्यकाळात आहे. तसंच लिहिलावरून काय ओळखतो आपण भूतकाळात आहे. आणि भविष्यकाळ वर्तमान लिहितो. ठीक आहे. त्यानंतर आपण काही प्रश्न बघूयात. याचे व्हिडिओ मी याच्या आधी केलेले आहे, तुम्ही ते यूट्यूब आपल्या प्लेलिस्टवर पाहू शकता. हा तक्ता तुम्हाला समज या तक्त्यावरून पण समजते की एखादं वाक्य भविष्यकाळातलं असो किंवा भूतकाळातलं असो किंवा वर्तमान काळातलं असो कसं लिहिलं जातं, अपूर्ण वर्तमान काळात, पूर्ण वर्तमान काळात, रीती किंवा साधा पण. त्यामुळे आपण काही प्रश्न बघूया, त्यानंतर तुम्हाला समजूनच जाईल. आम्ही जेवण करीत आहोत. सांगा बघू, जेवण करण्याची क्रिया सुरू आहे, त्यामुळे काय असेल? आहोत अपूर्ण वर्तमान काळात कसं येईल? अपूर्ण काय येईल? तर आम्ही जेवण करण्याची क्रिया ही सुरू हो सुरू आहे एवढं आपल्याला माहिती आहे. आता बघा, तर दोन याच्यामधून अपूर्ण आहे, रीती तर नसेलच, त्यामुळे आता तीन याच्यामधून आपण बघितलं तर आपल्याला माहिती अपूर्ण आहे. तर अपूर्ण वर्तमान काळ आहे की भविष्यकाळ आहे, त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत? आहोत हे काय आहे? वर्तमान काळाचा भाग आहे, त्यामुळे आपण आहोत हे वर्तमान काळ दर्शवते, त्यामुळे अपूर्ण वर्तमान काळ. ठीक आहे, असं आपण ऑप्शन्स काढत जायचे. त्यानंतर आम्ही चित्रपट पाहिले आहे. सांगा बघू, रीती तर नसणारच आहे, म्हणजे या तीन मधून तुम्हाला सांगावं लागेल पूर्ण वर्तमान काळ. रीती तर नसणारच आहे. पूर्ण वर्तमान भूतकाळ तर पाहिले आहे नाही, वर्तमान काळ असू शकते का? आम्ही चित्रपट बघण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे एवढं मला समजलं. ठीक आहे, पाहिले आहे, आहे हे वर्तमान काळात येते, आहे हे वर्तमान काळात येते, त्यामुळे काय येईल? पूर्ण वर्तमान काळ येईल. अशा प्रकारे जे ऑप्शन्स आहे ना ते आपण हटवत जायचे. त्यानंतर राम दररोज ग्रंथालयात जात असे. आता एवढं वाचायची पण गरज नाही. राम दररोज, दररोज लक्षात आलं की रीती येईल. आता आता काय अपूर्ण कटला, पूर्ण कट झालं. आता रीती वर्तमान काळ आहे की भूतकाळ आहे, आता याच्यावरून आपल्याला विचार करावा लागेल. सांगा बघू काय येईल.
रीती भूतकाळ येईल. जात असे, जात असे, जात आहे नाही आलाय, असे आलाय, त्यामुळे ते काय रीती भूतकाळात येईल. रीती दररोजवरून रीती समजलं, पण आता वर्तमान काळ आहे की भूतकाळ आहे असं ऑप्शन देतात कन्फ्यूज करायला, तर आपण त्यानंतर हे बघायचं. तेव्हा जात असे हे भूतकाळात येतं, त्यामुळे ते येईल. त्यानंतर ताईने राखी बांधली असेल, उद्या या वेळेवर ताईने राखी बांधली असेल. सांगा बघू, रीती तर नसणारच आहे. पूर्ण भविष्यकाळ, राखी बांधण्याची क्रिया काय झाली आहे, पूर्ण झालेली आहे, त्यामुळे ते भविष्य पूर्ण भविष्यकाळात येईल. आता बघू ऑप्शन, साधा भूतकाळ नाही, भूतकाळ तर नाहीच आहे, अपूर्ण नाही आहे, भविष्यकाळ रीती तर नसणारच आहे, भविष्यकाळ माहिती आहे बांधली असेल, त्यामुळे इथे एकच ऑप्शन होतं पूर्ण भविष्यकाळ असं येईल ते. त्यानंतर सुनील नियमित शाळेत जाईल. सांगा बघू, जाईल आणि नियमित हे दोन ऑप्शन तर कटले. आता या दोन मधून सांगा काय येईल. रीती भविष्यकाळ येईल. जाईल, जाईल कुठे येते, जाईल हे भविष्यकाळात येते, त्यामुळे रीती भविष्यकाळ हे आपलं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुष्पा फुले वेचत आहे. काय आहे मग ते, साधा भूतकाळ आहे, अपूर्ण वर्तमान काळ आहे, पूर्ण भूतकाळ आहे की रीती वर्तमान काळ आहे. पुष्प वे पुष्पा फुले वेचत आहे, रीती तर नसणार आहे. वेचत आहे तर अपूर्ण वर्तमान काळ येईल, येईल की नाही, बरोबर आहे, अपूर्ण वर्तमान काळ येईल, कारण फुले वेचण्याची क्रिया ही सुरू आहे, म्हणजे अपूर्ण आहे, पूर्ण झालेली आहे का नाही, त्यामुळे ते अपूर्ण वर्तमान काळ येईल. त्यानंतर बघूया, मुले मैदानावर खेळत होते. सांगा बघू, साधा वर्तमान काळ आहे, अपूर्ण भूतकाळ आहे, पूर्ण वर्तमान काळ आहे की रीती भूतकाळ आहे. रीती तर नसणारच आहे. खेळत होते, मी जेव्हा पाहिलं तेव्हा ते खेळत होते, अपूर्ण भूतकाळ, कारण मुले मैदानावर खेळत होते, खेळण्याची क्रिया ही काय आहे, सुरूच असेल असं मला वाटते, त्यामुळे ते अपूर्ण आहे ना. वाचल्यावर, वाक्य वाचल्यावर काय वाटतं की खेळण्याची क्रिया सुरूच आहे अजूनही, आणि होते वरून भूतकाळ. समोरचा प्रश्न बघूया. चिमणीने झाडावर घरटे बांधले होते. मी जेव्हा बघितलं तेव्हा घरटे बांधले होते, म्हणजे काय आहे, रीती तर कटच झालं, आपल्या तिघांमधूनच करायचं आहे. तर पूर्ण हो भूतकाळ. घरटे काय झाले होते, बांधून झालेले होते, त्यामुळे ते पूर्ण भूतकाळात येईल. सुरू असते तर अपूर्ण भूतकाळात आले असतं, वर्तमान काळात नाही.
त्यानंतर आरती नियमित शाळेत जात होती. नियमित, नियमित आलं तर काय येतं? रीती येतं ना. डोळे बंद करून रीती भूतकाळ. डोळे बंद करून आपण टिक करायचं. त्यानंतर मी पण लिहिणार. सांगा बघू. मी पण लिहिणार हे साधा भूतकाळात येईल. रीती तर नसणारच आहे, साधा वर्तमान काळ पण नसणार आहे. ठीक आहे. आम्ही पेपर सोडविला आहे. सांगा बघू. साधा वर्तमान काळ आहे, अपूर्ण वर्तमान काळ आहे, पूर्ण आहे की रीती आहे? रीती तर नाहीच आहे. पूर्ण वर्तमान काळातील. आम्ही पेपर सोडविला आहे. पेपर सोडवण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. अपूर्ण आहे का? सु सुरू आहे का? आम्ही पेपर सोडवत आहोत असं वगैरे काही आहे का? नाही ना. पूर्ण वर्तमान काळात आहे. आहे वरून वर्तमान काळ बघायचा, पेपर सोडविला आहे याच्या हे कशावरून बघायचं? पूर्ण किंवा अपूर्ण याच्यावरून बघायचं. आता सोडविला आहे तर पूर्ण येईल आणि सोडवत असेल असल्यास अपूर्ण येईल. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ही बॅच विकत घ्या. पुढे आपण भर पूर्ण संपूर्ण मराठी व्याकरण यात कव्हर करणार आहोत आणि अशाच क्वेश्चन्स का बघण्यासाठी आणि यू असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नात असू. बॅच घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. धन्यवाद.